सोलापूरचे सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक प्रदर्शन इलेक्ट्रो 2026, 300पेक्षा जास्त स्टॉल्स आणि भरघोस डिस्काउंट्स. इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरगुती उपकरणे, टेलिकम्युनिकेशन, संगणक व लॅपटॉप, सोलार वस्तू, व्यायामाची साधने, 100% ओरिजिनल प्रोडक्ट्स, कंपनी वॉरंटीसहित आणि योग्य दराची हमी. प्रदर्शन 12 ते 18 फेब्रुवारी 2026 रोजी. वेळ दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत. रविवारी सकाळी 11 पासून सुरू. स्थळ होम मैदान, सोलापूर.
आता तरी त्यांनी शहाणं व्हावं. शहाणे असतील तर त्यांनी शहाणं व्हावं. मोहोळ तालुका ही सुसंस्कृत तालुका आहे, सुसंस्कृत विचारधारेनं चालणारा तालुका आहे. त्यामुळे या तालुक्याला अशा प्रकारची टीका टिप्पणी करणं, खोटं बोलणं, खोटे आश्वासनं देणं हे मान्य नाही. हा या निमित्तानं जनतेनं संदेश दिलेला आहे. आता मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की ते जर शब्दाला पक्के असतील आणि ते जर संन्यास घेणार असतील तर त्यांना मी एक थोडा वयानं मोठा असल्यामुळे सल्ला देतो की आमचे मोहोळचे मोहम्मद आहेत, त्या मोहम्मदांकडनं मी त्यांना ड्रेस देतो आणि ते ड्रेस घेऊन त्यांनी सौंदतीला जावं, ही माझा त्यांना सल्ला असेल.